आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा स्टार वन न्यूज वर्तमान जय शिवराय जय शंभूराय जय महाराष्ट्र आज या ठिकाणी आमोरण ओपोषण एकोणसत्तर म्हणजे सिक्स्टी नाईन आमोरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे सदरील प्रशासन आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलेल्या अर्जानुसार अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी न्याय मिळालेला नाही सदरील या ठिकाणी दिलेल्या निवेदन अर्जानुसार आणि आंदोलनाविषयी या ठिकाणी सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे महाराष्ट्रात चालत असलेल्या तुळजापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जे ड्रग्ज माफिया यांच्या चाललेला कारभार आणि या कारभाराला खतपाणी घालत असलेले या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी निलेश देशमुख तसे त्यांच्या सोबत कार्य करणारे नरवाडे भालेकर आणि पी आय खांडेकर या सर्वांवर निलंबनाची कारवाई करावी आणि तसेच निलेश देशमुख यांच्या सोबत असणाऱ्या व त्यांच्या सोबत ड्रग्ज ड्रग्सच्या बाबतीत कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांची सीबीआय चौकशी करण्यात यावी त्यांची एस टी आय च्या अंतर्गत चौकशी करण्यात यावी तसेच आम्ही पदार्थ यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्फत सदरील निलेश देशमुख यांची का यांची चौकशी करण्यात येऊन सदरील त्यांनी दाखल केलेला जो जे चार्जशीट दाखल केलेली आहे कोणती माहिती आहे का ड्रग्ज माफियाच्या तुळजापूर शहरातील जे मूळ मूळ आका ड्रग्ज माफियातील ज्या आका आहेत त्यांच्यावर मूळ आतावर कारवाई न करता इतर आजूबाजूचे कोणत्या तरी चिल्ल्या आणि से सदरील ड्रग्ज माफिया आहेत असे त्यांना भासून करोड रुपयाचा यांच्या म्हणजेच या ठिकाणी असणारे तुळजापूर शहरातील बापू कणे आहेत किंवा पिटू आहेत अशा कमीत कमी सतरा ते अठरा किंवा चौतीस किंवा चाळीस किंवा साठ ते सत्तर लोकांची जी यादी जाहीर झालेली आहे त्या यादीतील म्हणजे ड्रग्ज माफिया जे आहेत त्यांच्यावर या महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र शासनाच्या या ठिकाणी बसलेल्या जिल्हाधिकारी असतील एस पी असतील किंवा त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा या महाराष्ट्राचे गृहमंत्री असतील यांनी सीबीआय चौकशी लावावी टी आय ची चे अंतर्गत चौकशी लावावी कारण तुळजापूर शहरामध्ये हे ड्रग्ज माफियाचं झाड गेल्या अनेक दहा ते पंधरा वर्षापासून चालू आहे परंतु या ठिकाणी गेल्या तीन वर्षापासून मी वैजनाथ सुरू असे या ठिकाणी या, या म्हणजे सदरील वरिष्ठ अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी तक्रारी अर्ज दाखल करत आहेत त्याच प्रकारचा असं एक तक्रारी अर्ज बघा आहे हे पूर्ण तक्रारी अर्ज आहेत आणि अशा प्रकारचे तक्रारी अर्ज गेल्या तीन वर्षापासून मी या ठिकाणच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि या ठिकाणच्या कलेक्टरना देत आहे परंतु या ठिकाणचे प्रशासकीय अधिकारी कलेक्टर हे सदरील या ठिकाणच्या ड्रग्ज माफियावर कुठल्या प्रकारचे गुन्हे का दाखल करत नाहीयेत कारण गुन्हे दाखल करत असेल तरी तरी मूळ माफियावर का करत नाहीत हा सर्वात महत्वाचा या ठिकाणचा मुद्दा आहे ज्या वेळेस कारवाई करण्यात आली त्यावेळेस फक्त छप्पन पुढ्या किंवा छप्पन ड्रग्ज माफियाच्या साठा जो जप्त करण्यात आलेला आहे त्या छप्पन पुढेच कशा काय सापडल्या मग बाकीचा साठा या पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश देशमुख यांनी नि कुठे गायब केला मग सदरील जप्त करण्यात आलेला ड्रग्ज माफियाचा कुठे या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्नार्थी चिन्ह आहे त्याबाबतच म्हणजेच ड्रग्ज माफियावर आणि तुळजापूर शहरामध्ये चालत असलेल्या दारू गांजा रस व या ठिकाणी नावारूपाला आलेली व्यवसायाची जी टोळी आहे आणि तुळजापुरा शहरात तुळजापूर शहरातील नामांकित लॉजवर या ठिकाणी व्यवसाय व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालत आहे तशा प्रकारचं या ठिकाणी कलेक्टर आयुक्त कार्यालय सर्व प्रशासकीय अधिकारी आणि राज्यपाल राष्ट्रपती यांना अर्ज दिलेला होता त्यानुसार संबंधितावर कारवाई करण्यात यावी म्हणून दिनांक तुम्हाला सांगतो बघा हे अर्ज आहे आज सदरीला अर्ज आहे पुन्हा आहे माहित आहे का आयुक्त कार्यालयाचा आहे आणि आयुक्ताला आपण दिलेल्या अर्जानुसार म्हणजे चार बारा दोन हजार चोवीस ला जिल्हाधिकारी कार्यालयाला व आयुक्त कार्यालयाला आपला सदरी लेटर दिलं होतं कि सदरील तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज माफिया व इतर अवैध धंदे चालू आहेत याला या ठिकाणी पोलीस या ठिकाणचे उपविभागीय पोलीस अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासनातील जे अधिकारी आहेत ते खत पाणी घालण्याचं काम करत आहेत या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात याव्या किंवा त्यांची इतर ठिकाणी बदली करण्यात यावी म्हणून आय। विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर सामान्य सामान्य प्रशासन यांनी चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी मान्य विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांना प्रत उपोषणाच्या अनुषंगाने दाखल करण्यात आली होती मान्य पोलीस आयुक्त संभाजीनगर यांना या या संघाने अनुषंगाने आवश्यक कार्यवाही सादर करण्यात आली होती मग वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन अर्ज आणि संबंधित अधिकारी म्हणजे या ठिकाणचा बसलेला जो पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश देशमुख यांना निलंबित करा म्हणून जे तक्रारी अर्ज दाखल करण्यात आले होते त्याच्यानंतर म्हणजे तीन महिन्याच्या नंतर, नंतर जानेवारी फेब्रुवारी मार्च या महिन्यामध्ये तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज माफी याचा विषय महाराष्ट्राच्या समोर आला तुळजापूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या समोर आला परंतु गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी आणि पदार्थाची तस्करी चालू आहे मग ही तस्करी कुणाच्या मार्फत चालू आहे या ठिकाणी प्रशासनातील पोलीस अधिकारी हे काय करत आहेत असा माझा या ठिकाणी बसलेल्या पोलीस अधीक्षकांना सवाल आहे तुळजापूर नगरीचे पोलीस उपविभागीय अधिकारी असतील पोलीस निरीक्षक असतील हे पोलीस प्रशासनातील अधिकारी झोपलेत की काय तुळजापूर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून ड्रग्ज माफियाची टोळी काम करत आहे मग या ड्रग्ज माफियाला निलेश निलेश देशमुख हे अधिकारी काय करत आहेत कारण ड्रग्ज माफियांच्या सोबत या ठिकाणचे पोलीस अधिकारी निलेश देशमुख आणि या ठिकाणचे बापू कने पिटू गंगणे पिटू गंगे म्हणजे विनोद गंगे यांच्या उठत बैठक आणि पैशाचे व्यवहार हे अनेक दिवसापासून चालू आहेत मग हे व्यवहार लपवण्याचं काम का करण्यात येत सदरील प्रकारचा अर्ज मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला गेल्या पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी दिलेला असताना हे पोलीस प्रशासन या ठिकाणी निलेश देशमुख यांच्यावर कारवाई का करत नाही त्यांचे निलंबनाचे अधिकार त्यांच्या पण निलंबनाचे अधिकार त्यांना का वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना का देत नाही या ठिकाणी निलेश देशमुख यांच्या सोबत करणाऱ्या यांच्या सोबत काम करणाऱ्या अनेक पोलीस अधिकाऱ्यांचा या ठिकाणी पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचा तुळजापूर या ठिकाणी हस्तक्षेप आहे त्यामुळे ड्रग्ज माफियाचं वातावरण अजून सुद्धा चालू आहे आणि तुळजापूरच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ड्रग्ज माफियाच या ठिकाणी रॅकेट हे काम करत आहे तर माझ्या प्रशासनाला असं सांगायचं आहे की मुंबईच्या या ठिकाणी असणारी संगीताबाई नावाची जी महिला लेडीज आहे तो तुळजापूर मध्ये अचानकपणे आलीच कशी या ठिकाणी तिचे संबंध या ठिकाणी असणाऱ्या बापू असतील किंवा इनत पिटू गणे असतील किंवा त्यांच्या मार्फत तुळजापूर शहरामध्ये चालत असलेली ड्रग्ज माफिया किंवा अनेक अनेक जे व्यवहार आहेत म्हणजे अवैध धंदे जे दारू असतील गांजा असतील आपू चिरस पत्त्याचे क्लब असतील किंवा दिवसा धाव्या तुळजापूर शहरामध्ये चालत असलेले मटक्याचे धंदे असतील किंवा तुळजापूर शहरामध्ये चालत असलेली यशा व्यवसाय असतील याला पाडरोळ या पोलीस प्रशासनाचे ना मला सर्व पोलीस प्रशासनाला या ठिकाणी नाव ठेवायची नाही या तुळजापूर शहरामध्ये पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी सर्वात मोठा हस्तक्षेप असून या ठिकाणी पोलीस प्रशासनाने लक्ष घालून या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी निलेश देशमुख आहेत यांना निलंबित करावे अन्यथा महाराष्ट्राच्या कुठल्या तरी अशा पोलीस स्टेशनला ज्या पोलीस स्टेशनला निलेश देशमुख सारख्या पोलिसाची गरज नाही त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी त्यांची बदली करण्यात यावी कारण या ठिकाणी सर्वात मोठा भ्रष्टाचारी अधिकारी पोलीस प्रशासनातील अधिकारी म्हणजे निलेश देशमुख आहे अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा